सर्व पत्रकारांचं प्रथमत मनापासून स्वागत सर्वांना जय शिवराय जय महाराष्ट्र आज मुळात आपल्या सगळ्यांना सगळ्यांशी सगलेन बोलण्याचं कारण हे आहे की आपल्या सगळ्यांना माहिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणूक होऊन दोन वर्ष झालेली आहेत या दोन वर्षामध्ये आम्ही काम करत असताना कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कारभाराबाबत ज्या ज्या वेळेला काही आम्हाला आपल्याशी बोलावं वाटेल त्यावेळेला आपल्या सगळ्यांशी या पूर्वकाळात बोललो आहे आणि आजही तसाच महत्त्वाचा विषय आहे या पूर्वकाळात आपल्या सगळ्यांना माहिती आहे आपल्या सोबतीनं बोलून आपण जनतेपर्यंत अर्थात शेतकऱ्यांपर्यंत तो विषय नेलेला होता कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरच्या उपबाजार आवार नारायणगाव वारुवाडी या ठिकाणी जागा खरेदीचा विषय आपल्या सगळ्यांच्या समोर मांडलेला आहोत खरं तर बारकाईनं अभ्यास केला तर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रत्येक उपबाजाराला आता नव्या जागेची आवश्यकता आहे अर्थात ती जुन्नरला आहे नारंगावला आहे ओतूरला आहे आळेफाट्याला देखील आहे आणि बेल्याला देखील आहे पण या सगळ्या उपबाजारांमध्ये नारंगाव उपबाजारामध्ये आज साधारणतः सहा एकरमध्ये अष्टविनायक रस्त्याला आणि पुणे नाशिक रस्त्याला लागून सहा एकरचा जो बाजार समितीचा प्लॉट आहे किंवा जागा आहे त्याच्यामध्येच आपला सगळा व्यापार चालतो आणि महत्त्वाचं म्हणजे नारंगगाव ही हेवी बाजारपेठ या या निमित्तानं यासाठी की तिथे आता तरकारी बाजारही चालू झालेला आहे दुपारच्या वेळेमध्ये टोमॅटोचं मार्केटही होतं आहे संध्याकाळी देखील होते जागा निश्चितपणानं कमी आहे पण तरीसुद्धा तिथं व्यवस्थितपणाने आज बाजारपेठ किंवा बाजार आपला व्यापार सुरू आहे परंतु त्याच्याशिवाय नारंगावला बाजारपेठेसाठी बाजारासाठी जागेची गरज आहे म्हणून मला वाटतं साधारणतः दोन हजार दहा साली तत्कालीन संचालक मंडळाने दहा तेरा एकरचा एक प्लॉट पुणे नाशिक हायवेला आत्ताच्या जागेपासून साधारणतः अर्धा किलोमीटरवरती जी जागा असेल तो घेऊन ठेवलेला हो आहे मी मगाशी म्हणालो की बाजार बाजारासाठी बाजारपेठेसाठी नव्या जागेची गरज आहे परंतु आपल्या बाजार समितीकडे नारंगावमध्ये तेरा एकरचा रिकामा प्लॉट काहीही न करता पडलेला आहे आणि तरी देखील नारंगगाव उपबाजारासाठी नवीन जागा खरेदी करण्याचा घाट घातला गेला आहे मला वाटतं ऑक्टोबर महिन्यामध्ये ऑक्टोबर दोन हजार चोवीसला त्याचा ठराव आला त्याला आम्ही तीन संचालकांनी म्हणजे मी स्वतः आदरणीय संतोषदादा असतील भास्कर शेठ असतील आम्ही तिन्ही संचालकांनी तिथे जागा आत्ता लगेच घेऊ नये कारण आपल्याला जागा नाही जागा आहे बाजार समितीकडे तेरा एकराची जागा आहे आणि ती पडू नये म्हणून नवीन जागा खरेदी करू नये यासाठी आम्ही त्याला लेखी विरोध दर्शवला होता आणि त्याचं बऱ्यापैकी आपल्यामार्फत ते लोकांपर्यंतही गेलेलं होतं आणि आपल्याला जाणीव आहे की असं वाटलं होतं त्यावेळेला की तो निर्णय कदाचित रद्द झालेला असावा आम्ही माहिती मी स्वतः लेखी माहिती विचारली ले तर व्यवस्थित काही लेखी माहिती आम्हाला मिळालेली नाही परंतु आता आमची साधारण तेवीस एप्रिलला मासिक सभा आहे आणि त्याच्यामध्ये विषय क्रमांक अकरामध्ये उपबाजार आवार नारंगगावच्या विकास व विस्तारासाठी मालकी हक्काने जागा खरेदी करण्यास कृषी उत्पन्न खरेदी अधिनियम त्रेसष्ट अन्वय पणन संचालक साहेब पुणे यांच्याकडून या जागा खरेदीला मान्यता मिळालेली आहे आणि त्याच्यावर विचारविनिमय करणे असा विषय आलेला आहे मूलतः आम्ही सगळ्यांनी त्याला विरोध केलेला होता तिघांनी देखील आणि असं वाटलं होतं की तो जागा खरेदीचा विषय रद्द झालेला असावा परंतु तो ज विषय पणन संचालकांनी केवळ चार पाच महिन्यामध्ये या एवढ्या मोठ्या विषयाला ती जागा साधारणतः दहा एकर विकत घेण्याचा घाट आहे आणि त्याच्याकरता अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाख रुपये एवढ्या मोठ्या रकमेला पनन संचालकांनी फक्त चार ते पाच महिन्यामध्ये मंजुरी दिली आपल्या माहितीसाठी सांगतो आणि सगळ्या तमाम शेतकरी बांधवांच्या माहितीसाठी कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे अनेक प्रस्ताव पनन संचालकांकडे पडून आहेत साधारणतः दीड दोन वर्षापासून परंतु त्याच्या मान्यता काही लवकर मिळत नाहीत परंतु ही मान्यता अशी आहे जमीन खरेदीची अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाखाची जमीन खरेदी आहे आणि याची मान्यता ऑक्टोबर महिन्यात प्रस्ताव सादर केला मला वाटतं आणि लगेच्या लगेच तेरा मार्चला तो प्रस्ताव मंजूर झालेला आहे म्हणजे इकडून तिकडून साडेचार पाच महिन्यामध्ये याला मान्यता मिळाली ही देखील आश्चर्याची गोष्ट आहे म्हणजे पणन खाता आपली किती ॲक्टिव्ह आहे आणि शेतकऱ्यांच्या मूलभूत सुविधांसाठी आम्ही सेल हॉलची मान्यतासाठी तिकडं प्रस्ताव आहे पिण्याच्या पाण्याच्यासाठी आहे जनरेटर घेण्यासाठीचे अनेक प्रस्ताव आहे ज्याला साधारणतः दोन दोन वर्ष मान्यतेला लागली पण हा प्रस्ताव मान्य व्हायला फक्त साडेचार महिन्यामध्ये हा प्रस्ताव मान्य झालेला आहे आमच्या सगळ्यांचं पुन्हा तेच म्हणणं आहे आपल्या माध्यमातून आम्ही तमाम तालुक्यातल्या शेतकऱ्यांना हे सांगू इच्छितो की आम्ही स्वतः त्याला विरोध केला आहे शेतकऱ्यांनी देखील त्यावेळेला व्यक्त झाल्या होते सोशल मीडियाच्या माध्यमातून की आपल्याकडे तेरा एकर जागा उपलब्ध असताना नवीन जागा घेऊ नये बाजार समितीकडचा पैसा हा बाजार समितीचा स्वतःचा नाही शेतकरी माल विक्रीसाठी बाजार समितीमध्ये आणतो व्यापार करण्यासाठी आणतो शेषच्या माध्यमातून जे काही पैसे गोळा झालेत त्याच्या माध्यमातून ह्या पैशाची उधळण चाललेली आहे असं आमचं स्वतःचं मत आहे आणि तो सगळा विषय आपल्या कानावर घालावा आमचा त्या विषयाला आज देखील विरोध आहे तो कालही विरोध होता आणि या पुढच्या काळात देखील आमचा विरोध राहणार आहे या बाबतीमध्ये आम्ही कायदेशीर सल्ला घेऊन कायदेशीरित्या देखील या निर्णयाच्या विरोधात आम्ही जाणार आहोत की जर तीन सदस्यांनी त्याला बरोबर विरोध करत आहात दुसरीकडे तुम्ही म्हटलात की कोतूर असेल आळेफाटा असेल बेल्ला असेल किंवा नारकाचं पिल्लर असेल सगळ्या ठिकाणी आवश्यकता आहे तर भविष्यात हीच रक्कम वाढून जास्त झाली आणि भविष्यात जागेची आवश्यकता वाटली तर आता जर कमी किमतीमध्ये जागा मिळत असेल आणि जर तो निर्णय घेतला जात असेल तर मग त्याला आपला विरोध असं आमच्या का आमचा विरोध याकरीत आहे आपण देखील ती बातमी वाचली असेल सरकारने कोणत्याही बाजार समितीला महाराष्ट्र राज्याने कोणत्याही बाजार समितीला गायरान सरकारी जमिनी मोफत अर्थात एक रुपया किमतीमध्ये उपलब्ध करून द्यायचं कायदा केलेला आहे किंवा निर्णय घेतलेला आहे मग असं असताना आपल्या बाजार समितीचे अठ्ठावीस तीस कोटी रुपये का खर्च करायचे हा आमच्या पुढचा प्रश्न आहे आज तुम्ही बघा कोणत्याही बाजारात जा तिथं नीट स्वच्छता स्वच्छताग्रहाची व्यवस्था नाही पिण्याचं पाणी नाही स्वस्त दरात जेवण नाही आमच्या नारंगावला तरकारी बाजार आहे आता तुम्ही माझ्याबरोबर चला सगळे डाग शेतकऱ्याचा माल उन्हात तापतोय तिथं आम्ही मोठ्या सेल हॉलची मागणी केलेली आहे ते तातडीनं मंजूर होत नाही शेतकऱ्यांचा माल तापून खराब झाल्यानंतर ऑटोमॅटिकली त्याची किपिंग क्वालिटी कमी होते बाजार कमी होतो आमचं म्हणणं आहे आपल्या तालुक्यामध्ये चला नारंगाव मध्ये जागा नसेल कदाचित पण शेजारी येडगावला एवढं मोठं गायरा नाही आमच्या हिवरे नारंगावला आहे खानापूरला आहे डुंबरवाडीला डुंबरवाडीलाय या सरकारच्या मोफत मिळणाऱ्या जागा सोडून तुम्ही विकत का घेत आहे आमचं म्हणणं आहे तुम्हाला खर्चच करायचा आहे ना तर शंभर कोटीचं कोल्ड स्टोरेज उभारा प्रोसेसिंग युनिट उभारा हे आमचं म्हणणं आहे हे आम्ही आम्ही संचालकांनी लेखी पण त्यांना कळवलेलं आहे तुमच्या प्रश्नातच तुमचं उत्तर आहे आमचा विस्तारीकरणाला किंवा बाजार समितीसाठी नवीन जागा घेण्याला विरोधच नाही आहे विरोध असा आहे तेरा एकर जागा आपल्याकडे मूळ पडू नये तिथे ओतूरला जागा पडून नाही आहे ना आपण तिथे घेऊ जागा किंवा विस्तारीकरण करू तिथे आपल्याला शेतकऱ्यांच्या सोयीसुविधांसाठीच शेतकऱ्यांनी निवडून दिलेलं आहे ह्या पदावर आपल्याला तेवढ्यासाठीच काम करायचं आहे पण नारायणगावला मुल तर तेरा एकर जागा विना वापर पडू नये तर नवीन जागा का दोन हजार दहा साली घेतली जागा दोन हजार पंचवीस साली सुद्धा जैसे थे ह्याच परिस्थितीत आहे मग अजून किती वर्ष आपल्याला किती वर्ष पुढे आपण बघणार आहोत आपल्याला दोन हजार पन्नासचं बघायचं आहे का दोन हजार म्हणजे हे शतक पूर्ण झाल्यानंतरची आपल्याला तरतूद करून ठेवायची आहे का हि भूमिका असेल तर ही दोन हजार पन्नासची ची किंवा दोन हजार पुढची ही भूमिका आता आपण घेऊ शकतो का म्हणजे हे उपासात्मक बोललो मी कसं आहे माझं यामध्ये आपल्याला संबंधित संचालक किंवा त्यांनी जो निर्णय घेतला बहुमत्र त्यांचं वेगळं काही इंटेन्शन आहे असं म्हणायचंय का आता हे असू शकेल असू शकेल आणि हे न कळणे पण कोणी दुधखोळ नाहीये आणि दुसरा एक बाब दुसरी एक बाब तुमच्या लक्षात आनंद देतो आम्ही जसे निवडून आलेलो आहोत सगळ्या संचालकांनी हेच सांगितलंय जुन्नर तालुका हा आपला तरकारी मार्केटसाठी खूप प्रसिद्ध आहे किंवा तालुक्याला दुसरी इंडस्ट्री नाही शेतकरी शेती हीच एक इंडस्ट्री या तालुक्यामध्ये आहे प्रचंड शेतीमालाचं उत्पन्न आपल्याकडं होतं आहे प्रसंगी आता टोमॅटोचे बाजार काय आहेत टोमॅटोचे बाजार साधारणतः क्रेटला आता सव्वाशे रुपयापासून पावणे दोनशे रुपयापर्यंत म्हणजे टोमॅटो तोडायला देखील परवडत नाही अशी अवस्था सध्या मग अशा वेळेला तो टोमॅटो विकत घेऊन त्याच्यावर प्रोसेसिंग का होऊ शकत नाही सगळ्या दुनियामध्ये हे जर घडतंय तर आपल्याकडं का होऊ शकत नाही आणि दुसरी एक गोष्ट संतोषदादा मी भास्कर शेठ आम्ही त्या तेरा एकर जागेचं ते, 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 जागे ते म्हणतात प्लॅन झाला आहे आम्ही काय सांगितलं की चला तुम्ही तुमच्या पद्धतीनं प्रयत्न करा आम्हीही प्रयत्न करतो आमच्याकडं तो, तो प्रस्ताव द्या काय आपण त्याच्यामध्ये प्लॅन केलेलं आहे आम्हाला बघू द्यात आम्ही पन्नन मंत्र्यांकडे जातो आपण सगळे मिळून प्रयत्न करूयात पण तशा प्रकारचा कोणताही प्लॅन आमच्याकडं दिला गेलेला नाही किंबहुना आमचं माझं स्वतःचं आमच्या सगळ्यांचं मत आहे की तिथं प्लॅनच तसा झालेला नाही आम्ही जो तुम्हाला प्रश्न त्यांना ती मागचा हे तुम्हाला आहे का ही एक गोष्ट दुसरी बाब याच्यातून अशी निदर्शनासाठी आहे की आपण ही आता पत्रता परिश्रम तरी आम्हाला बोलावलेलं आहे तुम्ही तीन संचालक विरोध करता हम्म इकडे जे काही संचालक आहेत त्यांना पण निवडून देणारे शेतकरी आणि इतर काही घटक जे असतात तेवढे ते आहेत मग यामध्ये योग्य पूर्ण त्या लोकांना निवडून बाकीच्या लोकांनी चूक का पण माझं तुमच्या प्रश्नाचा चांगला प्रश्न आहे माझं ह्या निमित्ताने आव्हानच ते आहे ज्यांनी आम्हाला मतदान करून निवडून दिलं आहे अशा सर्व ग्रामपंचायत सदस्य असतील सरपंच असतील सोसायटी सर्व सोसायटी असतील सोसायटीचे सर्व संचालक असतील वि विविध कार्यकारी सोसायटीचे त्यांनीसुद्धा ह्या बाबतीत जागरूकता दाखवली पाहिजे कारण त्यांनाही हाच प्रश्न त्यांचे शेतकरी विचारणार आहेत म्हणजे त्यांचे मतदार विकास सोसायटीचे सभासद विचारणार आहेत भविष्यात पुढे जाऊन तुम्हाला ह्या प्रश्नासाठी टार्गेट व्हायला नको किंवा तुम्ही ह्या प्रश्नाबाबत काहीच भूमिका घेतली नाही हा शेतकरी हिताचा प्रश्न आहे आज अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाख रुपये फार मोठी रक्कम आहे जी जागा आपल्याला एक रुपये ह्या नाममात्र दराने सरकार देत आहे त्यासाठी आपण अठ्ठावीस कोटी काम होतायचे हा जर प्रश्न साध्या शेतकऱ्यांनी विचारला तर त्याचं उत्तर काय देणार म्हणजे मला तर त्याच्याकडे उत्तर देण्यासारखं माझ्याकडे नाही आहे काही म्हणून मी हा प पत्रकार परिषद बोलतो आहे की हा प्रस्तावच रद्द केला पाहिजे मागच्या वेळेस काळेसाहेबांनी सांगितलं होतं की प्रस्ताव आम्ही नंतर विचारात देऊन घेऊ पुढे ढकलू पण तसं काही नव्हता डायरेक्ट अजेंड्यावर विषय होतो खरेदी विचार करायचा कायदेशीर भूमिका आम्ही घेणार आहोत न्यायालयाचे दरवाजे ठोठावणार आणि जेणेकरून शेतकऱ्याचा एकही रुपया वाया जाऊन देणार नाही याची काळजी घेणार कोटी चव्वेचाळीस लाख रुपये खर्च होणार आहे अठ्ठावीस तुम्ही मागाशी प्रश्न केला अठ्ठावीस अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाख रुपये मग अशी तुम्ही प्रश्न केला की पुढे जागा मिळणार नाही आपल्या ग्रामीण भागात एक म्हण आहे सोन्याची सरी असली तर काय ते फाशी लावून कोण घेत नाही आमचं म्हणणं ते आहे आता तुमच्याकडे पैसे उपलब्ध आहेत आता शेतकऱ्यांना गरज जागेपेक्षा देखील शेतकऱ्यांच्या मालावर प्रोसेसिंग व्हावं अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाख रुपये सरकारच्या योजना आहेत त्याचं काही अनुदान या याच्यामध्ये तातडीनं एखादा फूड प्रोसेसिंगचा उद्योग तिथं उभा राहू शकतो सगळ्यात महत्त्वाचा आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये मोठं बंपर पीक येतं आता सुरू होतं आहे टोमॅटो त्या टोमॅटोचे बाजार पडलेले आहेत आणि साहेब टोमॅटोला आता कमी खर्च येत नाही तुम्ही जरा बाहेर जाऊन पाहिलं ना तर सगळं नेट शेड किंवा पेपरने आच्छादित करून त्याच्या खाली टोमॅटो उत्पादन घेतलं जाते कमीत कमी दोन लाख रुपये एकराला खर्च येतो आता टोमॅटोला कमीत कमी दोन लाख अजून पण त्याच्यापेक्षा अधिकचा येतो शेतकरी मातीत जातोय मग शेतकऱ्याचं हित कशात आहे आता जागा घेण्यात शेतकऱ्याचं हित नाही शेतकऱ्याचे हित आता याच्यात आहे की आता उन्हाळ्यामध्ये तरकारी खाली आता दिवसभरात जर तुम्ही पाहिलं ना सर तर तिकडे आता दिवसभर ते कॉन्क्रीट तापतं आणि रात्री वेळेला शेतकरी तिथो ते आणून टाकतो ना ती जी खालची उब हिट आहे त्याच्यामुळं खालचा माल प्रक्रिया हा मग आता आता जी गरज आहे ना मोठ्या एका शेडची गरज आहे

तुम्हाला माहीत असेल नसेल पण खूप मोठे प्रोजेक्ट उभे राहिले आहेत आमच्या स्वतःच मांजरवाडीमध्ये ज्ञानेश्वर द्राक्ष उत्पादक सहकारी संस्थेचं कोल्ड स्टोरेज आहे प्रिक्युलिंग आहे महादू शेटवाग यांनी स्वतःचं कोल्ड स्टोरेज उभं केलं आहे डीजे एक्सपोर्ट म्हणून प्रायव्हेट आहे इकडे जन्मय ॲग्रो म्हणून खूप मोठा शंभर कोटीचा प्रोजेक्ट खामुंडी अभी पिंपरीच्या परिसरात झालेला आहे अभिनव द्राक्ष उत्पादक सहकारी संस्था आहे विघ्नर आहे खूप मोठं आहे शेतकरी निश्चित आहेत पण हे पैसे कोणा बाहेरच्या लोकांचे नाहीत पाकिस्तानातल्या हा आमच्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या घामाचा पैसा आहे जो घाम गाळतो ना त्याला कळतं शेतीत काय काय करावं लागते किती मेहनत करावी लागते दुपारच्या उन्हामध्ये संचालक मंडळाला म्हणा या जरा काम करायला कांदे काढायला या मग तुम्हाला कळेल आमचं म्हणणंच आहे हा पैसा शेतकऱ्यांचा आहे आणि शेतकऱ्यांना विचारल्याशिवाय आणि दुसरी गोष्ट इतका मोठा निर्णय घेताना अठ्ठावीस तीस कोटी रुपये खर्च करताना हा निर्णय शेतकऱ्यांना विचारल्याशिवाय किंवा ब बाजार समितीच्या सर्वसाधारण सभेमध्ये घ्यायला पाहिजे तिथे लोकांचं मत तुम्ही घ्यायला पाहिजे होत म्हणजे तुमच्याकडे बहुमत आहे म्हणजे तुम्ही काही निर्णय घेणार असा अर्थ होत नाही वार्षिक सभा लांब आहे मी आता जनतेच्या दरबारात जाणार शेतकऱ्यांना आमचं आव्हान आहे तुम्हाला हा निर्णय पटत असेल तुम्ही शांत बसा पण तुम्हाला जर ह्या निर्णयाच्या विरुद्ध आवाज उठवायचा असेल तर तुम्ही याच्यावरती सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे तुमच्या माध्यमातून आमचं सगळ्या शेतकऱ्यांना संचालक मंडळ जे सोसायटीचं संचालक मंडळ आहे ग्रामपंचायतचं संच सदस्य आहेत ज्यांनी बाजार समितीच्या संचालक मंडळासाठी निवडून देण्यासाठी मतदान केले तो त्यांचा अधिकार आहे त्यांनी याच्यावरती आवाज उठवला पाहिजे आम्ही त्यांच्यासोबत आहोत त्यांनी आलं पाहिजे असं आमचं स्वतःचं म्हणणं आहे लोकांना हे निर्णय माहीत झाले पाहिजेत उद्या लोक आम्हाला विचारणार आहेत तुम्ही का झोपेत होतात का आम्ही आमच्या परीनं कळवतो आज या निर्णयाच्या संदर्भात आमचा विरोध लेखी नोंदवत असताना देखील तालुक्याचे आमदार सन्मान्य शरददादा सोनवणे खासदार डॉक्टर अमोल कोले साहेब आशाताई बुचके सत्यशीलदादा शेरकर या सगळ्यांना आम्ही ही पत्र आज देत आहोत आशाताईंना आशाता आशाताईंना आता येत आहेत त्या जुन्नरून शरद शरददादांना दादांना पत्र दिलेलं आहे सत्यशीलदादांना पत्र दिलेलं आहे अतुल शेठ बाहेर आहेत त्यांच्या ऑफिसला जाऊन पत्र देणार आहोत डॉक्टर अमोल कोल्हे साहेब खासदार यांच्याही ऑफिसला जाऊन पत्र देणार आहोत सगळ्यांना आम्ही ही पत्र देणार आहोत आणि त्यांच्या माध्यमातून या प्रश्नाला वाचा फोडण्याचा किंबवना हा निर्णय रद्द करण्यासाठी आम्ही पुढे आलो आहोत